दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आजची अपडेट देत असताना थोडी भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी काळजी वाढवणारी, चिंता वाढवणारी बातमी आहे. कारण पाठीमागच्या तीन ते चार दिवसापासून जो भीमा नदीमध्ये विसर्ग होता तो विसर्ग हा पहाटे तीन वाजता तो वाढवण्यात आला आहे. पाठीमागच्या तीन ते चार दिवसापासून पाच हजार क्युसेक्स असणारा जो विसर्ग आहे तो मात्र आज पहाटे तीन वाजता दहा हजार क्युसेक्स इतका विसर्ग केला आहे. त्यामुळे भीमा नदी पाणीपातळी थोडीशी वाढू शकते. कारण आता जर आपण पाहिलं तर परतीच्या पावसाचा अनेक ठिकाणी हजेरी सुरू झाली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी पाऊस पडतोय. तसंच उ-, उजनी पाणलोट क्षेत्रामध्ये धरण घाटपात्यावर सुद्धा हा पावसाची हजेरी लागली आहे. त्यामुळं पूर नियंत्रणाच्या दृष्टीनं मात्र उजनीतून ही पाणी कमी करता लागले. जरी आज, अ, पहाटे तीन वाजता उजनीतला विसर्ग दहा हजार केला असला तरी मात्र सकाळची अपडेट आपण पाहिली जी दौंडची आवक आहे ती दौंडची आवक मात्र तितकीशी जास्त नाही, ती पाच हजार सातशे सत्याऐंशी क्युसेक इतकी आहे. मात्र भविष्यातील किंवा पुढची पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं हा विसर्ग पहाटे वाढून चालला आहे. धरणाची टक्केवारी जर आपण पाहायला गेली तर ती धरणाची आजची टक्केवारी ही एकशे सहा पॉईंट चार टक्के इतकं धरण भरलेलं आहे. ज्या पद्धतीनं उजनीमध्ये विसर्ग, अ, सुरू आहे भीमा नदी पात्रामध्ये, तसेच वीज निर्मितीसाठी सुद्धा विसर्ग सुरू आहे सोळाशे क्युसेकचा, मेन कॅनलला सतराशे विसर्ग सुरू आहे, बोगद्यासाठी दोनशे क्युसेक सुरू आहे. हे विसर्ग जरी सुरू असले तरी आपल्याला महत्त्वाचा विसर्ग आहे की तो भीमा नदीच्या पात्रामध्ये किती सोडला आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आणि तो आजच्या अपडेटनुसार तो दहा हजार क्युसेक इतका विसर्ग केलेला आहे. आणखीन पावसाचा जर जोर वाढला तर कदाचित या, अ, विसर्गामध्ये वाढ होऊ शकते किंवा तो विसर्ग पाऊस कमी झाला तरी कमी, अ, विसर्ग केला जाऊ शकतो. त्यामुळे उजनीचे जे काही अपडेट आहेत त्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.